विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो बघा, DMERच्या अंतर्गत वेगवेगळ्या पोस्टसाठी जी तुमची भरती निघालेली होती, जसे बघा फार्मसिस्ट, त्यानंतर social service superintendent, lab technician, lab assistant, त्यानंतर बघा वाहन चालक, अशा सर्व पदासाठी जी तुमची भरती निघालेली होती त्याची सेकंड रिस्पॉन्स शीट म्हणजे फायनल उत्तरपत्रिका जी आहे ती रिलीज करण्यात आलेली आहे. तर जर तुम्हाला तुमची रँक चेक करायची असेल की तुमचे किती मुलामधून तुमचा नंबर किती लागतो, कॅटेगरी वाईज तुमचा नंबर किती आलेला आहे आणि त्यानंतर तुमच्या शिफ्टमध्ये तुमचा नंबर किती आलेला आहे, तर ते चेक करण्यासाठी बघा एक या ठिकाणी वेबसाईट उपलब्ध आहे, rankguruji.com. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची रँक चेक करू शकता. तर बघा, ही रँक गुरुजीची वेबसाईट कशी वापरायची आणि यामध्ये रँक कशी चेक करायची यासंबंधी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, तुम्हाला सर्व काही या ठिकाणी करता येणार आहे, तुमची रँक वगैरे सर्व चेक करता येणार आहे. त्यापूर्वी फक्त तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला देखील एक लाईक करून घ्या. तर बघा, आपले हे टेलिग्रामचे चॅनल आहे Spardha Pariksha Margadarshak. तर या ठिकाणी आपण नवीन नवीन नोटिफिकेशन्स, जाहिराती आणि काही महत्त्वाच्या माहिती, क्विज वगैरे तुमच्यासाठी घेत असतो. तर या ठिकाणी रँक गुरुजीची वेबसाईटची लिंक जी आहे ती मी पोस्ट केलेली आहे आणि सोबत सोबत बघा उत्तरपत्रिका चेक करण्याची लिंक देखील या ठिकाणी पोस्ट केलेली आहे. तर तुम्हाला आपले हे चॅनल जे आहे ते जॉईन करायचे आहे, याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे आणि या चॅनलवरूनच तुम्हाला रँक गुरुजीची लिंक मिळेल आणि सोबत सोबत रिस्पॉन्स शीट चेक करण्याची देखील लिंक मिळेल आणि पोल्स वगैरे देखील मिळेल. तर बघा, सर्वात पहिले तुम्हाला काय करायचे आहे, रँक गुरुजीमध्ये तुम्हाला काय काय लागते बघा, माहिती काय लागते. तर जेव्हा तुम्ही रँक गुरुजी या वेबसाईटवर क्लिक करता तर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचं ॲन्सर कीचं URL मागितलं जातं, ॲन्सर कीचं URL, त्यानंतर कॅटेगरी, हॉरिझॉन्टल रिझर्वेशन. तर ॲन्सर कीची URL मिळवायची कुठून, तर बघा मी सांगून देतो तुम्हाला ॲन्सर कीची URL कशी या ठिकाणी मिळवायची. तर तुम्ही बॅक या आपल्या टेलिग्राम चॅनलवर या या ठिकाणी. त्यानंतर बघा वरती लिंक दिलेली आहे पोलच्या वरती ॲन्सर की चेक करण्याची. तर तुम्हाला तुमची ॲन्सर की या ठिकाणी ओपन करायची आहे, ते पण क्रोम ब्राउझरवर. लक्षात ठेवा, क्रोम ब्राउझरवर आणि डेस्कटॉप साईटच्या व्ह्यूवर क्लिक करून. तर बघा या ठिकाणी मी ॲन्सर कीच्या पेजवर जातो, या ठिकाणी लॉग इनच्या पेजवर. बघा लॉग इनच्या पेजवर गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, युजर ID टाकून घ्या, नंतर पासवर्ड टाका, नंतर लॉग इन करा. बघा या ठिकाणी मी युजर ID आणि पासवर्ड पहिलेच टाकून ठेवलेले आहे, सेव्ह करून ठेवलेले आहे. ते या ठिकाणी मी तर बघा या ठिकाणी आपण ॲन्सर की चेक करण्यासाठी लिंक दिली आहे, त्या लिंकवर या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर बघा इथे ID आणि पासवर्ड टाकून घ्या तुमचा, इथे या ठिकाणी नंबर टाकून घ्या.
हा नंबर टाका. त्यानंतर या ठिकाणी लॉग इन करून घ्या. तर बघा, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर तुमचे पेज ओपन होऊन जाईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी डेस्कटॉप साईट करायचं आहे. वरती राईट साईडला बघा 3 डॉट दिलेले आहे उभ्या उभ्या फॉर्ममध्ये, तर त्यावर क्लिक करा, डेस्कटॉप साईट करा आणि कंटिन्यू करा. नंतर बघा या ठिकाणी बघा अप्लाय पोस्ट म्हणून मधात ऑप्शन आलेले आहे, त्या अप्लाय पोस्ट ऑप्शनवर क्लिक करा आणि त्यानंतर इथे लेफ्ट साईडला I button दिले आहे, त्या आय बटनवर क्लिक करून या ठिकाणी तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती डाउनलोड करून घ्या. कॅन्डिडेट रिस्पॉन्स म्हणून दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इथून खालून क्लिक here करून तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून घ्या. आणि या ठिकाणी बघा परत हे 3 डॉट जे दिले आहे त्यावर क्लिक करून या ठिकाणी ओपन इन क्रोम ब्राउझर करा, ओपन इन क्रोम ब्राउझर. तर हे जी लिंक दिलेली आहे सर्वात वरती या वरच्या साईडला, त्यावर क्लिक करा आणि ती URL इथून कॉपी करून घ्या. तर तुमची URL इथे कॉपी झालेली आहे. त्यानंतर बॅक या, आपल्या टेलिग्राम चॅनलवर या परत आणि या ठिकाणी जी आपण लिंक दिलेली होती बघा, रँक गुरुजीची जी लिंक दिलेली होती त्या रँक गुरुजीच्या लिंकवर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे डेस्कटॉप साईट करून घ्या. डेस्कटॉप साईट केली तर या ठिकाणी ॲन्सर कीची जी URL आहे त्यावर क्लिक करून ठेवा आणि तुमचं जे कॉपी झालेलं होतं URL ते या ठिकाणी पेस्ट करून द्या. त्यानंतर बघा कॅटेगरी जे काही असेल तुमची या ठिकाणी सिलेक्ट करा. तुमची जर कॅटेगरी बघा या कॅटेगरी OBC असेल तर OBC, EWS असेल तर EWS, SC असेल तर SC, ST असेल तर SC click करून घ्या. तर या ठिकाणी बघा अदर्स कॅटेगरी आहेत, अदर कॅटेगरी सिलेक्ट करतो. त्यानंतर बघा हॉरिझॉन्टल रिझर्वेशन नन, नंतर सबमिट करून द्या. तर बघा सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा रोल नंबर, तुमचं नाव, तुमचं सेंटर, तुमची एक्झाम डेट, शिफ्ट कोणती होती, त्यानंतर एक्झामची ड्युरेशन आणि तुमचं या ठिकाणी पोस्ट कोणती होती सर्व येऊन जाईल. आणि त्या ठिकाणी इथे बघा सेक्शन येऊन जाईल, कोणकोणते सेक्शन होते, टोटल त्या ठिकाणी राईट्स किती झाले, रॉंग किती झाले, मार्क्स किती भेटले, हे सर्व या ठिकाणी माहिती येऊन जाईल. आणि त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला तुमची रँक चेक करायची आहे, तर नो your रँकिंगवर क्लिक करा. त्यानंतर बघा या ठिकाणी overall rank, shift rank, category wise rank सर्व तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि ही सर्व माहिती जी आहे ती ॲक्युरेट माहिती आहे. ज्यांनी ज्यांनी या वेबसाईटवर येऊन रँक चेक केलेली आहे त्यांच्या कॉम्पेअरमध्ये या ठिकाणी तुम्हाला तुमची माहिती माहीत पडणार आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त मुलांनी आपल्या ग्रुपवर जितके पण मुलं आहेत त्यांनी यावर येऊन सर्वांनी आपली रँक चेक करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्यापैकी तुमची रँक किती आहे ती या ठिकाणी ज्युनाईनली म्हणजे प्रामाणिकपणे कळून जाईल. कारण की बघा ग्रुपवर कोणीच ओरिजिनल मार्क्स ॲक्युरेटली सांगतायत की नाही हे आपल्याला कळत नाही आहे. कोणी जास्त सांगताय, कोणी कमी सांगतायत आणि कोणी कोणी पोलमध्ये देखील या ठिकाणी गडबडी करत आहे. त्यामुळे ही वेबसाईट या ठिकाणी तुमच्यासाठी चांगली आहे. तर बघा, या ठिकाणी आता यांची रँक बघूया काय आली. तर बघा, 482 मुलांनी टोटल रँक चेक केली, त्यापैकी यांचा नंबर लागला आहे 434वा. त्यानंतर बघा शिफ्ट, यांच्या शिफ्टमध्ये जी एक्झाम झाली 103 मुलांनी ज्यांनी रँक चेक केली त्यापैकी 93वा यांचा नंबर आहे. आणि कॅटेगरी वाईज बघितले म्हटले तर 183 यांच्या कॅटेगरीवाल्यांनी या ठिकाणी रँक चेक केली, त्यांच्यापैकी 160वा यांचा नंबर आहे. तर तुम्ही देखील या अशा प्रकारे रँक तुमची चेक करा आणि तुमचा काय स्कोअर आहे तो कमेंटमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला देखील लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आणखी महत्त्वाची माहिती तुमच्यासाठी GMC Solapur, GMC Sangli Miraj, Thane महानगरपालिकामध्ये वेगवेगळ्या पदांसाठी जी भरती निघालेली आहे त्याच्यासाठी फक्त 200 रुपयामध्ये तुम्हाला सर्व PDF course provide केले जाणार आहे. तर ज्यांना ज्यांना हा PDF course हवा आहे त्यांनी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे व्हॉट्सअपचा, त्यावर जाऊन मेसेज करायचा आहे आणि त्या ठिकाणी बघा 200 रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करत आहे. तुम्हाला सर्व PDF जे आहे ते त्या ठिकाणी मिळणार आहे. स्टाफ नर्स, फार्मसिस्ट, त्यानंतर बघा सर्व काही गट डची पदे आहे त्यासाठी तुम्हाला PDF course मिळणार आहे आणि त्यामधून प्रश्न हमखास येतात, म्हणजे येतातच. खूप साऱ्या मुलांना याचा फायदा झालेला आहे. तुम्ही देखील याचा उपयोग करून घ्या. जास्तीत जास्त मुलांनी हा PDF course विकत घेऊन घ्या.